शाळेतल्या विद्यार्थ्यांची गळती थांबावी म्हणून तब्बल बावीस वर्षांआधी शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आली. सुरुवातीपासूनच ही योजना नेहमीच चर्चेचा विषय राहिली, मात्र त्यातून विद्यार्थ्यांचं खरंच पोषण होतंय का हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. बघूया एक रिपोर्ट.
शाळेत पाढ्यांची घोकंपट्टी करणारी ही मुलं. अ अननसाचा, ब बदकाचा, शाळेत हे असं शिकवलं जातं. मात्र सरकार आहे की या मुलांना काही वेगळेच धडे देतंय. सरकार म्हणतंय ब बेडकाचा, च चिमणीचा, उ उंदराचा, स सापाचा. पाठ्यपुस्तकांमधून हे धडे मिळत नाहीयेत, तर विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारातून विद्यार्थ्यांना हे धडे मिळतायत. कारण कधी पोषण आहारात मेलेला उंदीर मिळतो, कधी याच पोषण आहारात साप सापडतो, तर कधी मेलेली चिमणी. शालेय पोषण आहाराच्या कंत्राटदारांनी पोषण आहारात सर्वच प्राणी सापडतील याची जणू सोयच केलीय. मग कधी सरपटणारे प्राणी तर कधी उडणारा पक्षी, आता तर उड्या मारणारा बेडूकही पोषण आहारात दिलाय. याआधी पोषण आहारात किडे सापडायचे, कधी पाली, मग गेल्या वाटेला कधी झुरळं किंवा अळ्या सापडायच्या. मात्र आता किड्यांवरून ही प्रगती चिमणी, साप, बेडूक इथपर्यंत पोहोचलीय. आता सर्वच प्रकारचे प्राणी पोषण आहारात सापडत असल्यानं विद्यार्थ्यांना ते याची देही याची डोळा पाहायला सुद्धा मिळतात. फक्त पोषण आहाराची पाकिटं लहान असल्यानं मोठे प्राणी मात्र सापडत नसल्याची खंत असल्याचा टोला पालकांनी तसंच विरोधकांनी लगावलाय.
साप सापडला? अहो काय बोलता काय? साप, उंदीर, मांजर, कुत्रे हे सगळे सापडतील, कारण का यांचं लक्षच नाही आहे. मेलेला प्राणी पक्षी तिथेच सापडतील आता. का कसंही करून वजन वाढवायचं असतं. परवा काय सापडलं? चिमणी. आज साप. म्हणजे एक उडणारा पक्षी सापडला, एक रांगणारा पक्षी सापडला, आता एक चार पायाचा पक्षी सा प्राणी सापडेल, कदाचित तो कुत्रा असावा.
हाच पोषण आहार कंत्राटदारांना तसंच सरकारी अधिकाऱ्यांच्या घरी पाठवला पाहिजे, म्हणजे त्यांनाही पोषण आहारात मिळणाऱ्या प्राण्यांची ओळख होऊ शकते. निदान त्यानंतर तरी या सरकारी बाबूंचे डोळे उघडतील. पोषण आहार किती पौष्टिक असतो याची त्यांनाच जाणीव करून दिली पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया सर्वसामान्यांनी व्यक्त केली आहे.
चालू टाकणार चालू
सातेफळ जिल्हा परिषद येथे शालेय पोषण आहाराच्या अ, गोबी गोबीमध्ये आळ्या तसेच आलूमध्ये बघा
आलूमध्ये
हे लेकराला आरोग्यावर किती हानिकारक आहे.
पोषण आहारात साप, उंदीर, चिमणी आणि बेडूक निघत असतील तर हा पोषण आहार मुलांच्या पोषणासाठी आहे की त्यांच्या आरोग्यावर परिणाम करणारा आहे, असा प्रश्न पालकांना पडतोय, सर्वसामान्यांना पडतोय. मात्र हाच प्रश्न शालेय पोषण आहाराच्या कंत्राटदारांना पडत नाही किंवा सरकारी बाबूंनाही पडत नाही. नितेश महाजन, सचिन कसबेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.